Murder breaking सु-याने भोसकून पत्नीचा खून. संयोग चिन्ह. चंद्रपूर जिल्ह्यातील कोठारी पोलीस ठाण्याच्या हद्दीत खळबळजनक घटनेचा खुलासा झाला आहे. कौटुंबिक कलहातून पतीने पत्नीला सुऱ्याने वार करीत तिची क्रूरपणे हत्या केल्याची घटना कोठारी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कुळेसावली येथे घडली. वंदना धनपाल रामटेके साठ रा. कुडेसावली असे मृत महिलेचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी पती धनपाल माधव रामटेके सदुसष्ट याच्यावर कलम एकशे तीन एक अन्वये गुन्हा दाखल करून अटक केली आहे. प्राप्त माहितीनुसार धनपाल व त्याची पत्नी वंदना सोबत वारंवार भांडण व्हायची. दोघांचा वाद रोज वाढत होता. मृतक वंदनाला दुर्धर आजार असल्याची माहिती पुढे आली आहे. गुरुवारी सकाळी सुद्धा त्या दोघांमध्ये वाद झाला. दरम्यान वंदना भांडे घासत असताना धनराजने धारदार सुऱ्याने वार करीत सुरा तिच्या पाठीत भोसकला. अचानक झालेल्या हमलाने घाबरलेली वंदना मागे वळली असता पुन्हा तो सुरा पोटात भोसकला. त्यानंतर तिने हात समोर केला असता हातावरही वार केला. या थरार घटनेनंतर रक्ताच्या थारोळ्यात वंदना कोसळली. त्यानंतर आरोपीने रक्ताच्या थारोळ्यात असलेल्या पत्नीला रस्त्यावर नेले. कुणी गावकरी तिला वाचवायला पुढे आला तर त्याला सुद्धा ठार करू अशी धमकी धनपालने गावकऱ्यांना दिली. त्यामुळे कुणीही पुढे येण्याची हिंमत केली नाही. काही वेळाने गावकऱ्यांनी एकजूट दाखवीत वंदनाला कोठारी येथील रुग्णालयात नेले. मात्र तिची प्रकृती अत्यंत नाजूक असल्याने बल्लारशा ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले.